नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक गोडशी स्माईल, कोलगेट स्माईल ही माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हसत राहा म्हणजे जीवन आपलं सुखमय होतं किंवा दुःखांचा डोंगर थोडासा कमी होतो. दिवसभर जर आपण निगेटिव्ह विचार करत असो तर त्यात कुठंतरी ताईचं वाक्य आठवू द्या तुम्हाला की ताईंनी सांगितले हसत राहा. आणि कुणी बघत असो अगर काही असो, एक स्माईल स्वतःला द्या, बघा विचारचक्र तुटतं का नाही. म्हणूनच आपल्या छोटीशा आशाचं ब्रीदवाक्य आहे हसत राहा. चला, आज घेऊन आले तुमच्यासाठी मी ब्रेसलेट ऑफरमध्ये. काल एक माझ्याकडनं कामाच्या गडबडीमध्ये चूक झाली की मी ऑफर ठेवली पण तुम्हाला किमती कळल्या नाहीत, तर आज ती चूक नाही होणार आहे. मी ताबडतोब लगेच स्टेटस टाकत आहे आणि लगेच तुम्हाला कळणार आहे त्याच्या किमती काय आहेत ते. तर आज मनी मॅग्नेट टॉवर ह्याची माहिती काल दिलेली आहे. तो सिट्रीनचा टॉवर माहिती काल दिलेली आहे कालच्या व्हिडिओमध्ये. 520चा टॉवर हे सगळं आणि ब्लॅक क्रिस्टल हे सगळं आज क्रिस्टलमध्ये तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे. काय करू, काही आठवडा झाला, एवढं जागरण आहे बघा डोळ्याने हे सगळं की ऑफरमध्ये मिळणार आहे. कसं दिसत आहे हे हवं आहे का आपल्या सगळ्यांना? बघा किती सुंदर आहे, किती छान दिसतोय. एवढंसं घातलं तरी गळा भरून दिसतोय. तर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच आजच्या लाईव्हमध्ये भाग घ्या. छोटीशा अशा सारिका लाईफस्टाईलला आज लाईव्ह आहे 99चा, तर त्यामध्ये जरूर भाग घ्या. जे ॲडव्हान्स पेमेंट करतील त्यांना जास्तीत जास्त खरेदी करता येईल, जे बघत बघत करतील त्यांचा वेळ वाया जाईल आणि मग खरेदी करता येणार नाही. काल मी स्टेटसला तुम्हाला वाण दाखवलं आहे. जर 1 तारखेपासून 1000 वरची खरेदी झाली तर त्या सगळ्यांना ते वाण, तिळगुळ, हळदी कुंकू गिफ्ट मिळणार आहे. बाकी कुठलीही खरेदी असो त्यांना हळदी कुंकू आणि तिळगुळ तर माझ्याकडनं मिळणारच आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एकदा तुम्हाला मी हा ॲटम दाखवून ठेवते की जो आपल्याला आज 99च्या ह्याच्यामध्ये मिळणार आहे. भरपूर काही आहे पण एक म्हणतो ना आपण, तुम्हाला पाहिल्याशिवाय मजा येणार नाही किंवा तुम्हाला लवकर येऊ वाटणार नाही. तर हे एवढं सुंदर दिसत आहे. त्याच्याबरोबर कानातले सुद्धा आहेत. त्याचबरोबर ज्यांना आवडतात अशा झुमकी, त्यासुद्धा छोट्या छोट्या झुमक्या आज आलेल्या आहेत. त्यामुळे 99ला यायला विसरायचं नाही. 99मध्ये अजून बरंच काही आहे, त्या सगळ्याचा कुणीही मिस करू नका, सगळ्यांनी जरूर या. चला, आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे आपल्या एंजल नंबर, तो म्हणजे 520चा राजा असू दे, 520चा क्रिस्टल असू दे, नाहीतर 520चा टॉवर असू दे. 520 नंबर हा आपल्याला धनप्राप्ती करून देणे, पैसा आकर्षित करणे यासाठी असतो. तर 741 हा नंबर आपल्याला अर्जंट कॅश पाहिजे आहे त्यासाठी असतो. आणि 808 नंबर हा आपला टिकवून ठेवण्यासाठी असतो की पैसा टिकून राहिला पाहिजे, म्हणून याचं असं एकत्रीकरण झालेलं आहे. आणि हे सारे एंजल नंबर या प्रकारे वापरले जातात. आणि वर ते जेव्हा आपण क्रिस्टलवर वापरतो त्यावेळी त्याचा जास्त फायदा होतो, कारण क्रिस्टलला रेकी मिळते. त्याचप्रमाणे कुणी डाव्या हातावर लिहितं किंवा इथं लिहा इथं लिहा वगैरे, तर हे नंबर 520 नंबर हे नंबर हे लिहिण्यापेक्षा क्रिस्टलमध्ये आपल्या जवळ असणं जास्त चांगलं आहे असंच मला वाटतं. तो जास्त फायदा देतो. 520 नंबर तुम्ही डाव्या हातावर लिहिला हिरव्या पेननं, फायदा देणारच, फायदा देणारच, पण जो क्रिस्टल न देणार त्यापेक्षा थोडासा फायदा कमी देणार. तर त्यासाठी 520चा टॉवर तर आपण काढलेलाच आहे की घरात सगळ्यांनाच वापरता यावा. 520चा क्रिस्टल एकटा माणूस वापरू शकतो. 520चा टॉवर घरात ठेवा, ऑफिसमध्ये ठेवा, सगळ्यांना त्याला अफर्मेशन किंवा रेकी सगळ्यांच्या नावाची मिळू शकते. पण त्यापेक्षा सुद्धा म्हणजे 520चा राजा हा आपल्या ह्याच्यात आहे, पर्समध्ये आहे, अफर्मेशन द्यायच्यात, हे कधी कधी विसरून जातं. त्यासाठी तयार केलेलं आहे मनी मॅग्नेट विथ 520चा राजा क्रिस्टल ब्रेसलेट. 520चा राजा crystal bracelet with money magnet bracelet. म्हणजे मनी मॅग्नेटसाठी जे क्रिस्टल गरजेचं आहे तेही घातलेत आणि वर हातातच तुमच्या राहणारे 520चा राजा सिम्बॉल आणि सगळं. त्यावेळी तुम्हाला जेव्हा लक्षात येईल, आता माझा हा छोटासा आहे बघा, ज्यावेळी तुमच्या लक्षात येईल की आपल्याला 520च्या राजाला अफर्मेशन द्यायच्या राहिल्या, त्यावेळी हातात जर ब्रेसलेट असेल ते तर त्याचं काम करतच राहणार, पण तुम्ही कधी पण हात ठेवून त्याला अफर्मेशन देऊ शकता. त्यासाठी 520च्या राजाचं हे ब्रेसलेट तयार आहे. आज ह्याच्यावर दणदणीत ऑफर आहे, तर आज याचा पण ऑफरचा लाभ घ्यायला कोणी विसरू नका. किमती सगळ्या लगेच स्टेटसला पडणार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला दिसतीलच. तर हा 520चा राजा या प्रकारे काम करतो की तुम्ही ज्यावेळी तुम्हाला पैसा हवा आहे त्यावेळी तुम्ही त्याला अफर्मेशन रोज देत असाल तर कधीच पैसा कमी पडत नाही. पण अर्जंट काही अडचणी आल्या आणि हे तिन्ही नंबर तुम्ही बोललेत किंवा 520 नंबर बोलला, तुम्हाला हे होत होत आहे, आत्ताच्या आत्ता तुम्हाला पैसे हवे आहेत, त्यावेळी तुम्ही 741 नंबर बोलला की युनिव्हर्स 741 नंबर बोलून की माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण झाली त्यासाठी thank you universe. तर या तिन्ही नंबरचं वेगळं वेगळं पैशाभोवतीच फिरणारं एकमेव साधन आहे, ते म्हणजे एकमेव म्हणण्यापेक्षा क्रिस्टल, टॉवर आणि ब्रेसलेट हे तिन्हीपैकी काही ना काही जर आपल्या जवळ असेल तर पैसा आकर्षित करण्यासाठी, लागेल तेव्हा तेवढा पैसा मिळण्यासाठी आणि पैसा टिकून राहण्यासाठी अतिशय उपयोगी आहे. तर या तिन्हीमधलं तुम्ही काहीही घेऊ शकता. तर त्यासाठीच हे ब्रेसलेट आहे की ह्याला संपूर्ण मनी मॅग्नेट आहे आणि वरती ह्याला 520चा राजा पण आहे. तर या प्रकारे तुम्हाला जर 520चा राजाचा उपयोग करून जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल किंवा तुमच्या कष्टाचा पैसा तुम्हाला मिळाला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल, तुम्ही जेवढे कष्ट करता त्या मानानं तो पगार तुम्हाला मिळत नाही आहे, त्या मानानं तो पगार तुमचा वाढत नाही आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर 520च्या राजाचं ब्रेसलेट किंवा 520चा राजा किंवा 520चा टॉवर हे तुमच्या जवळ असणं अतिशय गरजेचं आहे. मी नाव ठेवलं त्याला 520चा राजा का, तर तुमच्या तोंडामध्ये किंवा माझ्या तोंडामध्ये खूप वेळा तो नंबर बोलला जावा. मी त्याला ग्रीन क्रिस्टल किंवा ग्रीन क्रिस्टल कॉईन काही म्हणू शकत होते, पण मी तशी करत नाही. तर मी अशी करते की त्याच्यानं तुमच्याकडनं पण 520 बोललं जातं. तुम्ही मला किमती विचारताना तेच बोलत असता, 520च्या राजाची किंमत किती, म्हणजे 520 या अंकाला आपण वर ठेवलं, त्याला राजा केला आणि त्यामुळं तो आपल्याला जास्तीत जास्त फायदा देतो. तर रेकी अतिशय गरजेची आहे, त्यामुळं 520च्या राजाला 520चा क्रिस्टल घ्या, टॉवर घ्या, नाहीतर ब्रेसलेट घ्या. याला रेकी गरजेची आहे. ती रेकी करून तुम्हाला काय रेटमध्ये मिळेल हे वरती दिलेल्या नंबरवरती मला फोन करा. आज याच प्रकारचा व्हिडिओ घेऊन आले होते मी, का आता संध्याकाळ दुपारी आहे आपली 99ची ऑफर आणि त्यासाठी जबरदस्त तयारी चालू आहे. लिप बाम आहेत वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे, जे छोट्या मुली म्हणत होत्या की आम्हाला काही नाही आहे, तर त्यांच्या ओठांची काळजी 24 म्हणजे 12 महिने लिप बाम लावावा, त्याच्यामुळं लिप बाम तुम्हाला मस्त प्राईजमध्ये मी घेऊन आलेली आहे, छान छान व्हरायटीमध्ये घेऊन आलेली आहे. परत लिपस्टिक आहेतच, परत खूप काही आहे, खूप काही आहे. काय तुम्हाला माहिती आहे 99च्या ऑफरमध्ये खूप काही येतं, तर ते आहे. पण त्यासाठी 1100 रुपये आधी पे करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या म्हणण्यासारख्या वस्तू मिळतील. आता दुसरी आणि महत्त्वाची सूचना, 99मध्ये जरी मी पर्स घेतल्या तर त्यासारख्या पर्स तुम्हाला मिळतील जोवर तो स्टॉक माझ्याकडं आहे. त्यानंतर तुम्हाला वेगळ्या पर्स मिळतील, त्याच रेटमध्ये मिळतील, पण पर्स वेगळ्या मिळतील. काल बऱ्याच जणींनी खूप सारा त्रास दिला मला की ताई आम्हाला वेगळ्या पर्स आलेल्या आहेत, आम्हाला या नको आहेत. तर अगं माझ्या मैत्रिणींनो, थोडा हा विचार करा, 40 आणि 60 रुपयाला काय मिळतं? आजकाल गजरासुद्धा येत नाही आहे 40 रुपयामध्ये, गजरा जो आपण दुसऱ्या दिवशी टाकून देतो. पण तुम्हाला 40 रुपयामध्ये मेथीच्या पेंड्या जरी दोन आपण आणल्या 40 रुपयाच्या दोन, तरी त्या दिवशीच संपून जातात. पण 40 रुपयाची पर्स तुम्हाला 2 वर्ष जाणार आहे. तुम्ही कुणाला जर लुटलीत, ती आपली वाण दिलं त्याला, तर तुमचं नाव निघणार आहे पुढं वर्षभर की अरे अमक्या तमक्यानं हळदी कुंकाला हे दिलं होतं म्हणून. तर फार त्रास झाला मला काल 40 आणि 60 या रुपयाचा. तर 40 आणि 60 रुपये याच्या पर्स मी पूर्णपणे बंद करून टाकल्यात. का तर तुमचं म्हणणं की त्याच्या पुढचे मग रंग दाखव, त्याचे फोटो टाक. अरे नाही माझ्याकडं तेवढा वेळ, माझ्याकडं तेवढा रिकामा वेळ असताना तर मग दिवसभर तुमच्याशी व्हॉट्सअपवर बोलले असते ना, कशाला एवढं काम पेंडिंग राहिलं असतं किंवा तुमच्यापर्यंत पोचायला मला का वेळ लागला असता. तर एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही कधी पण, मला माझ्या शिक्षणाचा, मला माझ्या कशाचाही गर्व नाही आहे, पण एक माझ्यापाशी जे पोचत नाही तुम्ही त्याचं एक कारण लक्षात घ्या. का तर युनिवर्स, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे युनिवर्स. आणि एक सिंपल गोष्ट आहे, तुम्ही शिट्टी मारा रिक्षावाला थांबल, तुम्ही शिट्टी मारा विमान थांबेल, विमान थांबेल नाही थांबणार. मग तसंच माझं आहे की मी रिक्षावाला नाही आहे किंवा मला रिक्षावाला बनायचं पण नाही आहे, मला सुपर जायचं आहे. त्याच्यामुळं मी कुणीही शिट्टी मारली तर मी थांबू शकत नाही, कारण माझ्या हातची दोरी आहे वरती युनिवर्सच्या हातामध्ये. त्यामुळं युनिवर्सला सांगत जा की ताईनं माझा मेसेज बघावा, आमचे ब्रेसलेट लवकर पोचावेत, आमचं हे व्हावं. बघा कित्येक जणींनी खाली तुम्ही लगेच कमेंट करत जा प्लीज. व्हॉट्सअपवर मला मेसेज येतो की ताई तू व्हिडिओत गोड गोड बोलतीस आणि किमती सांगत नाही. तर तसंच मी पण आज तुम्हाला म्हणते की माझ्या काही मैत्रिणी सोडून तुम्ही माझ्याशी व्हॉट्सअपवर एवढ्या गोड बोलता, एवढ्या गोड बोलता, पण तुमची कमेंट कधीच नसते. तुम्ही इथं मला सांगता ताई पाण्याच्या बाटलीमुळं आमचं आयुष्य बदलून गेलं. अरे ती एक जर कमेंट तुम्ही खाली टाकली आणखीन 10 जणांचं आयुष्य बदलेल आणि त्याचे पुण्य तुम्हाला लागेल. 520 राजानं काय काम केलं, इकडं राशीचं ब्रेसलेट मी रेकी करतेय पण तिकडं तुमचं काय काम झालं, हे जे तुम्ही मला इथं सांगता ना ते 2 शब्दामध्ये फक्त यूट्यूबच्या कमेंटमध्ये सांगत जा. त्यामुळं अनेक जणांचा फायदा होईल आणि त्या सर्व झालेल्या फायद्यांचं पुण्य हे तुम्हाला लागेल, पहिल्यांदा तुम्हाला लागेल आणि त्याच्यातलं थोडंसं मला पण लागेल. तर असं करू नका की तुम्हाला अगदी तुम्ही घाईवर आहात ना तर तुम्ही रिक्षानंच जावा, तुम्ही घाईवर आहात तर तुम्ही रिक्षानं जावा. आणि जर तुम्हाला लक्झरी लाईफ जगायचीच आहे, जर तुम्हाला या सगळ्याचं काम हे परफेक्ट झालंच पाहिजे, तर मग मात्र तुम्ही विमानाची स्वप्न बघा. म्हणजे ताई आपल्यापर्यंत कधी पोचते ह्याची वाट बघा. कारण मी नॉर्मल नाही, मी आधीच सांगते, माझ्याकडं रेकी पॉवर भरपूर आहे, त्यांच्या कृपेनं असेल, माझ्या गुरूंच्या कृपेनं असेल, माझी रेकी जबरदस्त आहे की ती तुम्हाला मी देताना सुद्धा जाणवत असतं. तर त्यामुळं विमान आणि रिक्षा या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. त्यामुळं मला शिट्टी मारून बोलवण्याचा प्रयत्न करू नका की ताई तू ऑनलाईन आहेस आणि आमचं उत्तर देत नाहीस. तर ताई देऊ शकत नाही, कारण ताई रिक्षा नाही आहे की ती फक्त ऑनलाईन असताना 5-6 जणांशीच बोलत बसेल. तर ताई विमान आहे आणि तिच्यापर्यंत पोहोचण्यासाठी शिट्टीचा उपयोग नाही आहे, तर उपयोग आहे तिथं श्रद्धा आणि सबुरी.
कधी विमान उतरतंय, कधी परत बसतोय आणि कधी विमानात जातोय, ह्याची श्रद्धा सबुरीची गरज आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे मी प्रत्येकापाशी पोहोचणार आहे, प्रत्येकापाशी पोहोचणार आहे. हाय करून नंबरवरती घेणं. आता तुम्हाला ब्रेसलेट अजून हवे आहेत आणि ब्रेसलेट मिळाले नाही आहेत, तर वरती जेव्हा आपल्याला व्हॉट्सअप मेसेज येत असतात तिथं तुमचं वाक्य हेच पाहिजे शेवटचं, तेव्हा मला ते दिसतं. ताई ब्रेसलेटची प्राईस पाहिजे, हा जर मेसेज असेल तर आपल्याला व्हॉट्सअपवर दिसतो, मी पटकन तुमच्यापाशी पोहोचते. ताई माझं ब्रेसलेट पोहोचलं नाही आहे, पटकन मी तुमच्यापाशी पोहोचते की मला कळतं चला ब्रेसलेट आत्ता माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. ब्रेसलेट तुम्हाला साड्या माझ्यासाठी महत्त्वाच्या नाही आहेत, काही महत्त्वाचं नाही आहे. मला हे 4-5 दिवस गरज आहे ती ब्रेसलेट तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त कशी पोहोचतील, कारण अजून कुणाला घ्यायची आहेत तरी मी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये. तर हे करताना असं करा, मेसेज करताना हा मेसेज करा, ताई मला ब्रेसलेट हवं आहे, ताई मला हे हवं आहे, असा शेवटचा मेसेज करा. आता ज्याला डोकं असेल त्याला समजलं असेल की काय मेसेज करायचा. म्हणजे तुम्ही 2000 हाय केले तर नुसतं हाय बघून शपथ, म्हणजे बाबांच्या समोर मी सांगते, मला 2-3 हजार सुद्धा हाय येतात आणि मला त्यावेळी खूप जोरात चक्कर येते. ज्यावेळी आपण 2-3 हजार हाय वर नेतो की खाली काहीच लिहिलेलं नसतं किंवा मला सांगावं लागतं, ताई तुमचे हाय संपले असले तर मला फक्त सांगा की तुम्हाला काय पाहिजे. असा त्रास तुम्हाला कोणी दिला तर मी एखादा फोन जर आज घेऊन एका लेडीजला मी केलं पण हेच होतं, ताई माझा मेसेज बघा, ताई माझा मेसेज बघा, ताई माझा मेसेज बघा, तर ते सगळं मी तिला पाठवलं होतं. तर ती एवढी माझ्यावर चिडली आणि मलाच तिनं ब्लॉक करून टाकलं. का? का तुम्हाला एकदा मी पाठवलं तर तुम्हाला एवढा त्रास झाला, मग मला रोज रोज पाठवून मला किती त्रास होत असेल, मला हाय बघताना किती त्रास होत असेल. आणि मी दिवस आणि रात्र तुम्हाला माझी तब्येत, तुम्हाला माझे डोळे सगळं सांगत असेल की मी 24 तास तुमच्यासाठी दिलेले आहेत अखंड परिश्रम करण्यासाठी. 24 तासातले 2 ते 3 तास मी या शोधामध्ये असते की तुम्हाला कमी प्राईजमध्ये आणि छान ब्रँडमध्ये तुम्हाला काय मिळेल. मग ब्रँड वापरणं फार गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण ब्रँडच्या वस्तू वापरतो ना तेव्हा आपला शुक्र मजबूत होतो आणि शुक्र मजबूत झाला तर शनी त्याच्या मागणं त्याची चाल हळूहळू करतो, त्यामुळे शनीचाही त्रास होत नाही, राहू केतूचाही त्रास होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला, कारण शुक्र कोण होते? शुक्र राक्षसांचे गुरु होते. राहू केतू कोण होते? राक्षस होते. त्यामुळे शुक्र जर मजबूत केला तर हे जे आपले वाईट ग्रह आहेत किंवा वाईट फळं देणारे ग्रह आहेत हे थोडेसे कमी काम करतात. म्हणून शुक्र मजबूत करण्यासाठी, लक्झरी लाईफ तुम्हाला देण्यासाठी कोणते ब्रँडेड प्रोडक्ट्स आपल्याला वापरता येतील, त्या शुक्र मजबूत होण्यासाठी ब्युटी चांगली असणं गरजेचं आहे, स्किन केअर चांगली करणं गरजेचं आहे, मेकअप चांगला करणं गरजेचं आहे, चांगले कपडे घालणं गरजेचं आहे, सेंट चांगले असणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी शुक्राच्या खालीच येतात, त्यामुळे या गोष्टींचा सेल मी करत असते. घड्याळ असेल, घड्याळ हातात नाहीये तर तुम्हाला वेळ कशी कळणार आहे? तुम्ही कोणती वेळ घेऊन तुमची पूर्ण पुढे जाणार आहे? शून्य. अशी माणसं रिकामटेकडी असतात जे घड्याळ वापरत नाहीत ही माणसं खरोखर रिकामटेकडी असतात. एखादा असं असतं की त्याला काही त्रास असेल किंवा आवड नसेल किंवा नाही जमत नसेल तर ते घड्याळ वापरत नाही. पण ज्याला टाईमनं चालायचं आहे, ज्याला स्वतःची वेळ बदलायची आहे, ते सुद्धा घड्याळ वापरतं. तर माझा दुसरा हे असतं, म्हणजे अशा प्रकारे लक्झरी लाईफ आपल्याला जगायची आहे आणि त्यासाठी हे सगळं गरजेचं आहे. हा फालतू खर्च नाही आहे. तर घरातल्या जेंट्सनं उलटा स्त्रियांना मेकअप द्यावा, स्त्रियांना गजरा द्यावा, स्त्रियांना कपडे घ्यावेत, म्हणजे आपला शुक्र, पुरुषांचा शुक्र आपोआप मजबूत राहतो आणि ते लक्झरी लाईफ किंवा त्यांची पगारवाढ, त्यांचा धंदावाढ यामध्ये मदत होते. तर हा कुठलाही फालतू खर्च नसून लक्झरी लाईफकडे जाण्यासाठी, शुक्र मजबूत करण्यासाठी, राहू केतूची पीडा आपल्यावर कमी होण्यासाठी रामबाण उपाय आहेत हे छोटे छोटे, की सगळ्यात महत्त्वाचे क्रिस्टल, दुसरं महत्त्वाचं की मेकअपमध्ये राहणं, परफ्यूममध्ये राहणं, प्रेझेंटेबल राहणं, छान कपडे घालणं, ब्रँडच्या वस्तू वापरणं, हे सगळं शुक्र मजबूत करत असतो. त्यासाठी तुम्हाला कोणतीही रेमेडी करावी लागत नाही, एवढं शुक्र, शनी, राहू, केतू यांचं लक्ष आपल्यावर असतं. तर हे ज्यांना ज्यांना पटलं असेल त्यांनी येस लिहा. आणि कायमस्वरूपी मी मारवाडी गुजराती लोकांचं तुम्हाला सांगत आलेले आहे की त्या स्त्रियांकडं थोडं बघा, त्यांच्या चॉईसकडं थोडं बघा. कायम डार्क कलर असतात त्यांचे, ते तुम्हाला कधी पांढऱ्या साड्यांमध्ये दिसणार नाही. तर त्यांच्या रंगीबेरंगी लहरिया बांधणी, का बांधणी साडीवर मी जोर देत असेल? असं नाही आहे की जगात काही साड्या विकायला नाहीत, पण मी बांधणी का आणते त्यामागं सुद्धा माझं एक काही ना काही त्याच्या मागं सुद्धा माझं चालू असतं की ही बांधणी घातली तर त्याच्यावर काय होईल, त्याच्यावर काय होईल, या गोष्टी. तर चला, खूप मोठा व्हिडिओ होईल, उगाच झाला पण असणार आहे बहुतेक. तर 520च्या क्रिस्टलवर, 520च्या ब्रेसलेटवर, 520च्या टॉवरवर, मनी मॅग्नेट टॉवरवर आणि पायराईटच्या टॉवरवर, पायराईटच्या ब्रेसलेटवर, एवढ्या सगळ्यावर आज ऑफर आहे. चटाचट बुकिंग करा. दुपारी 2 वाजता, थोडासा वेळ राहिला आहे, दुपारी 2 वाजता आहे लाईव्ह. छान छान दागिने, छान छान मेकअप घेऊन येत आहे मी तुमच्यासाठी दुपारी 2 वाजता. तर चला, आज बसून व्हिडिओ असणार आहे, कारण पाय प्रचंड दुखत आहेत माझे, रेकीनं म्हणा, बसून म्हणा किंवा काय, त्यामुळे आज मी इथंच बसून तुम्हाला व्हिडिओ, कारण आहे छोटे छोटेच प्रोडक्ट्स आहेत त्यामुळं चालू शकतात. तर चला, ज्यांनी परवाचा व्हिडिओ साड्यांचा, मी सगळे व्हिडिओ ठेवलेले आहेत, रिस्टॉक आपण करूया जर तुम्हाला साड्या हव्या असतील तर. त्यामुळं साड्यांचे व्हिडिओ बघा, ते पेमेंट करा. सगळ्यांनी लक्षात ठेवा, हे जे फ्री गिफ्ट मी वाना स्वरूपात तुमच्यासाठी ठेवलं आहे ते मी 1000च्या वरच्या खरेदीवर देणार आहे. आज 1100 रुपये पे करा, 1100 रुपये पे करा, 1000 रुपयाच्या वस्तू तुम्ही घेऊ शकता. 100 रुपये मात्र हे कुरिअर चार्जेस असतील. पण आजच्या 99मध्ये सुद्धा 1000 रुपयाची खरेदी तुम्ही केली तर तुम्हाला त्याच्यावर गिफ्ट म्हणजे वाण वेगळं आहे, हे वाण नाही आहे, वाण आणि तिळगुळ आणि हळदी कुंकू हे सगळं माझं तुम्हाला जाणार आहे. तर चला भेटूया 2 वाजता मस्तपैकी तयारीने या सगळ्या जणी. आणि ज्यांना घ्यायचंच आहे त्यांनी लाईव्ह पेमेंट करू, आधीच पेमेंट करून टाका, म्हणजे तुम्हाला तुमच्या आवडीच्या गोष्टी मिळतील. चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.